कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचे 3.5 पीठापैकी प्रमुख पीठ असलेलं श्री तुळजाभवानीचं मंदिर हे खुलं करावं अशी मागणी या ठिकाणी पुजारी मंडळ असेल, आमचे व्यापारी बंधू असतील, या सगळ्यांनी मिळून केलेली आहे. या ठिकाणी गेल्या 6-7 महिन्यापासून, मार्च महिन्यापासून जे मंदिर बंद आहे त्याच्यामुळं या ठिकाणी सर्वसामान्य व्यापारी असतील, फुटपाथवर धंदा करणारे काही व्यापारी असतील लहान मोठे, यांची प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. या ठिकाणी शासनानं गांभीर्याने या सर्व बाबीचा विचार करून या ठिकाणी लॉजला सर्व परवानगी दिलेली आहे, हॉटेलला दिलेली आहे. तरी धार्मिक स्थळ उघडल्याशिवाय हॉटेल हे लॉज चालणारच नाहीत. त्यामुळं पहिले मंदिराला त्यांनी प्रवेश द्यावा, भक्तांना सोशल डिस्टन्सिंगच्या नियमाप्रमाणे दर्शन भक्तांना दिलं तर बरं होईल.
हां, काय मागणी आहे व्यापाराची?
आमची मागणी काय नाही, 8 महिन्यापासून इथला व्यापार बंद आहे, दुकानं बंद आहेत. आता चालू केलेली दुकानं पूर्ण नवरात्र पण नाही. आता नवरात्र बंद असल्यामुळे पूर्ण वर्ष पण तसं वाया जाणार आहे. नवरात्रात जी कमाई वर्षभराचं अर्थकारण चालतं ना, ती सुद्धा नाही. त्यामुळे इथं पूर्ण परिस्थिती अवघड आहे इथली. शासनानं व्यापाऱ्याकडे सुद्धा लक्ष द्यावे ही आमची अपेक्षा आहे फक्त.